नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण साधे सिंपल मोकळे बिलकुलही चिकट न होता आणि एकदम टेस्टला छान असे पोहे बनवणार आहोत. कोणाकोणाचे पोहे खूप चिकट होतात, तर आपण स्टेप बाय स्टेप कसे बनवायचे पोहे मोकळे होण्यासाठी आणि खूप हळद वापरायची नाही आपल्याला पोह्यांमध्ये, तर स्टेप बाय स्टेप आपण बघूया. चला पोहे बनवायला आपण सुरुवात करूया मैत्रिणींनो. तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचा इथे कमी वापर करायचा, पोह्यांसाठी तेल नेहमी कमी वापरायचं. तेल गरम झालेलं आहे, जिरं टाकून घेतलेलं आहे मी. जिरं टाकल्यानंतर आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. आपल्याला पोह्यांची टेस्ट छान पाहिजे असेल तर बघा मी पहिलं काय काय टाकले तेलामध्ये. आपण पहिलं फोडणीला काय टाकतो त्यानेही आपला जो पदार्थ म्हणजे त्याची चव त्या पदार्थ म्हणजे पदार्थाची चव त्याच्यावर असते. तर स्टेप बाय स्टेप पहिलं मिरची टाकायची, काय टाकायचं पहिलं तर नक्की बघा. तेल टाकून घेतलं आहे, जिरं असं थोडंसं ब्राऊन केलेलं हिरवी मिरची टाकून घेतली. हिरवी मिरची तेलामध्ये छान अशी थोडीशी परतून घ्यायची. त्यानंतर कांदा वापरायचा आहे. कांदा बारीक चिरून घ्यायचा. पोह्यांसाठी कांद्याचा वापर थोडा जास्त करायचा, पोहे मऊ होतात. आणि पोहे बनवायचे असेल ना, पोहे अगोदर 5 ते 6 मिनिट मैत्रिणींनो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे, चाळणीमध्ये ठेवायचे, पाणी पूर्ण निचरून जायचं. पोहे बनवायच्या अगोदर 5 ते 6 मिनिट आपल्याला पोहे भिजून पाणी नितरून ठेवायचं आहे, म्हणजे पोहे तुमचे चिकट होणार नाही. एक एक पोह्यांचा दाणा मोकळा होतो आणि पोहे आपले सुटसुटीत बनला जातात. तर नक्की ही ट्रिक वापरा. आणि कांदा पण आपल्याला पोह्यांसाठी खूप परतवायचा नाही, फक्त त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आपल्याला. कांद्यावरतीच मीठ टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कढीपत्ता, तर पोहे असेल तर कढीपत्ता टाकलाच पाहिजे, छान चव येते कढीपत्त्याने. कढीपत्ता मी टाकून घेतलेला आहे. थोडेसे तिखट बनवायचे, छान लागतात पोहे. हळदीचाही आपल्याला इथे कमी वापर करायचा, खूप हळद नाही टाकायची, नाहीतर पोहे उग्र लागतात, बरोबर नाही लागत. आणि पोहे मऊ होण्यासाठी इथे बघा मी बटाटा घेतलेला आहे. एक बटाटा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचे स्लाइस म्हणजे कांद्याबरोबरच परतला गेला पाहिजे इतपत आपल्याला पातळ बटाटा चिरून घ्यायचा आहे. तर मी शेंगदाणे शेवटी टाकणार आहे, कारण माझ्याकडे शेंगदाणे भाजलेले होते. तेलामध्ये टाकले तर डायरेक्ट जळले असते, म्हणून मी शेंगदाणे नंतर टाकणार आहे. बघा शेंगदाणे मी टाकून घेते. तुम्हाला हवे तर तुम्ही नंतर खोबरं किसूनही वरून टाकू शकता, बारीक शेव टाकू शकता, त्याने अजून चव वाढते पोह्यांची. तर कांदा बघा कितपत परतून घेतलेला आहे, एवढाच परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. आणि पोहे त्याच्यामुळे आपले पोहे एकदम मोकळे सुटसुटीत छान पण होतात. तर हळद बघा मी किती टाकली, एकदम कमी प्रमाणात हळद टाकलेली आहे. पोह्यांमध्ये हळद जास्त झाली तर उग्र लागतात पोहे, म्हणून हळदीचाही कमी वापर करायचा. तर 1 मिनिटासाठी हळद टाकल्यानंतर परत आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे हळद आपली तेलामध्ये व्यवस्थित परतून जाईल.
तर इथे आपला कांदा वगैरे सगळा छान परतून झालेला आहे. आता मी पोहे भिजवलेले होते. मी 5 ते 6 मिनिट अगोदर पोहे धुवून पाणी निचरायला ठेवून दिलेले होते. त्याच्यामुळे काय होतं, एक एक दाणा आपला छान असा मोकळा होतो. नक्कीच माझ्या पद्धतीने पोहे करून बघा, तुमचे पोहे चिकट होणार नाही, एकदम मऊ होतात. कोणाकोणाचे पोहे चिकट पण होतात, कोणाचे कडक होतात, तर बिलकुल नाही. बटाटा टाकायचा, बटाट्याने पोहे एकदम छान असे मऊ होतात. अगोदर भिजवून घ्यायचे 5 ते 6 मिनिट, पाणी बिलकुल ठेवायचं नाही पोह्यांमध्ये. चाळणीमध्ये एकदम निचरून घ्यायचं, त्याने आपले पोहे मोकळे होतात. तर इथे बघा छान असं परतून झालेलं आहे. पोह्यांमध्येच मी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता किती पोहे म्हणजे एक एक दाणा वेगळा झालेला आहे बघा पोह्यांचा. तर छान असे मोकळे पोहे झालेले आहेत आता. आणि टाकताना पण आपल्याला एकदम सुट्टे करून टाकायचे मैत्रिणींनो पोहे. आता छान असे मिक्स करून घ्यायचे. बघा मी हळद किती कमी प्रमाणात वापर केलेला आहे, कमी प्रमाणातच पोह्यांमध्ये वापर करायचा. कोथिंबीर मी पोह्यांमध्येच टाकून घेतली. याच्याबरोबर मस्त असा लिंबू, वरून शेव टाकू शकता, खोबरं किसून टाकू शकता. तर मस्त असे पोहे आपले तयार होतात. पहिल्याच वाफेतले पोहे छान लागतात. नक्की करून बघा, माझ्या पद्धतीने करून बघा तुमचे पोहे कसे झाले. माझ्या पोह्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, मी काय काय टिप्स सांगितल्या, ट्रिक्स सांगितल्या, नक्कीच त्या यूज करा. तुमचे पोहे कडक होणार नाही, एकदम मऊसूत पोहे होतील. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.